श्री स्वामीसमर्थ. उद्या 25 जानेवारी रथसप्तमी आहे. तर हा दिवस सूर्यदेवासाठी फार महत्त्वाचा आहे. सूर्यदेव म्हणजे फक्त ग्रह नाही, तर आपल्या शरीरातील प्राणशक्ती आहेत. सूर्य उगवतो म्हणून आपण चालतो, बोलतो, काम करतो. म्हणून शास्त्रात सूर्याला आरोग्याचा देवही म्हटला आहे. रथसप्तमी म्हणजे सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर रथसप्तमीला सूर्यदेव आपल्या रथावर बसून उत्तरायणाची पूर्ण शक्ती पृथ्वीवर देतात. म्हणून या दिवशी केलेली पूजा संपूर्ण वर्ष परिणाम दाखवते. म्हणून सूर्यदेवाची पूजा केल्यावर सर्वात आधी म्हणजे आरोग्य मिळतं. सतत थकवा, डोकेदुखी, डोळ्यांचा त्रास, कमजोरी हे हळूहळू कमी व्हायला लागतात. मनात आत्मविश्वास वाढतो, निर्णय घ्यायची ताकदही येते. सूर्यदेव प्रसन्न झाले की घरात अंधार राहत नाही. भांडण, तणाव, नकारात्मक विचार दूर होतात आणि घरात प्रकाश, शांतता, समाधान वाढतं. तर सूर्यदेवाला पाणी अर्पण केल्याने पितृदोष, ग्रहदोष हलके होतात. विशेष करून सरकारी कामे, कोर्ट कचेरी अडलेली कामे हे पुढे सरकतात, सर्व कामे मार्गी लागतात. सरकारी नोकरी संदर्भातील काही अडचणी असतील, जसे की नोकरी लागावी म्हणून किंवा प्रमोशन व्हावे म्हणून, यासाठी सूर्यदेवाची उपासना केल्यास, सूर्यांचा जप केल्यास, कारण सूर्यग्रह हा सर्व ग्रहांचा राजा आहे. म्हणून या दिवशी सूर्यदेवाला मनापासून नमस्कार केला तरी नक्कीच वर्षभर कृपा ठेवतात आणि आरोग्य, धन, मान, सन्मान आणि स्थैर्य देतात. तर यावर्षी 2026 हा सूर्याचाच वर्ष आहे. 2026 सूर्यावरच आहे. तर म्हणून भरभरून आशीर्वाद मिळवण्यासाठी एक लोटा पाणी अर्पण करावं. पाणी अर्पण आता कसे करावं? सूर्याला पाणी कसे अर्पण करावं? तर सूर्याला पाणी नेहमी सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावं. सूर्य दिसायला लागला त्या क्षणी किंवा थोडा वर आला तरी चालतो. 6 ते 8:30 दरम्यान आपण पाणी अर्पण करायचं असतं. रथसप्तमी सारख्या दिवशी तर सूर्योदय होताच लगेच पाणी दिलं तर त्याचं फळ दुप्पट मिळतात असं मानलं जातं. म्हणून जर सूर्योदयाच्या वेळी शक्य नसेल तर सकाळी 9 वाजण्यापूर्वी पाणी द्या. पण दुपारी किंवा संध्याकाळी सूर्याला पाणी देऊ नये, कारण दुपारी सूर्य हा खूप तेजामध्ये असतात. तर पाणी कसं अर्पण करावं? तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या. पाण्यात थोडं हळद, कुंकू, लाल फूल टाका, अक्षदा टाका, रक्तचंदन असल्यास ते टाका, नाहीतर मग हळद कुंकू चालतो. दोन्ही हातांनी पाणी हळूहळू सूर्याच्या दिशेने सोडा. मनातल्या मनात ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा किंवा सूर्यनारायण नमः, सूर्यदेवाय नमः कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. अशा साध्या पद्धतीने या दिवशी सूर्याला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करताना विशेष काळजी घ्या की ते पाणी खाली न पडता एखादी टब घ्या, बादली घ्या खाली की ते त्यामध्येच पाणी पडू शकतात किंवा एखादी झाड असतील तर झाडालाच पाणी केले पाहिजे, असे करा.
बादली घेतली असेल तर ते पाणी तुम्ही झाडाला नंतर टाकू शकता. विशेष करून रथसप्तमीला सूर्यदेव पूर्ण तेजात असतात. या दिवशी सूर्यदेवाचा रथ पृथ्वीवर ऊर्जा देतो अशी श्रद्धा आहे. म्हणून या दिवशी दूध उतू जाऊ दिलं तर सूर्यदेव प्रसन्न होतात असं मानलं जातात. म्हणून या दिवशी दूध उतू जाणं खूप शुभ मानले जातात. तर शुभ संकेत समजलं जातं. घरात समृद्धी नांदो, अन्न कधी कमी पडू देऊ नये अशी मनोमन प्रार्थना त्यामागे असते. तर तुम्ही घरातल्या गॅसवरती गॅसची पूजा करून आधी ते सुगडमध्ये दूध तुम्ही उतू घालू शकता किंवा बाहेर जिथे कुठे आपण सूर्याची पूजा मांडणी केली असेल त्यासमोर किंवा तुळशी समोर सूर्यनारायणाची पूजा मांडून तिथे दूध तुम्ही उतू घालू शकता. तर दूध उतू जाताना ते पूजेसमोर किंवा तुम्ही चुलीवरती थोडासा विस्तव घेऊन त्यावरती तुम्ही सुगड ठेवून ते दूध उतू घालायचं. तर दूध उतू घालत असताना ते तर दूध उतू जाताना ते उत्तरेकडे उतू जाणार या सुगड ठेवायची आहे आणि मग त्यातला प्रसाद सूर्यांना अर्पण. ते दूध खूप शुभ होऊन जातात, कारण सूर्याची किरणे त्यामध्ये पडत असतात आणि तो प्रसाद म्हणून सूर्यनारायणाला द्यायचा आहे आणि घरी सर्वांनी तो किंवा त्याची खीर बनवून सर्वांनी खाऊ शकता. त्या दुधापासून खीर बनवून सर्वांनी खाऊ शकता. तर अशी छोटीशी माहिती होती आजच्या दिवशी. तर रथसप्तमीला मनापासून सूर्यदेवाला नमस्कार केला तर यावर्षी संपूर्ण वर्ष सूर्यदेव तुमच्यावर कृपा ठेवतात आणि आरोग्य, धन, मान, सन्मान आणि स्थैर्य देतात. म्हणून हा दिवस साधा नाही, कारण सूर्यापासून आपल्याला जीवन, प्रकाश, ऊर्जा आणि भाग्य सगळं काही मिळतं. जर एखाद्या दिवशी सूर्यच निघाला नाही तर काय होणार याचा तर आपण विचार सुद्धा करू शकत नाही. म्हणून आजच्या दिवशी थोडं दान केलं तर फार शुभ मानलं जातं. विशेष करून गूळ, गहू, तांदूळ, तांब याचं दान केल्याने आर्थिक अडचणी कमी होतात आणि अशी सूर्यदेवाची छोटीशी सेवा केली तर सूर्यदेव हे सत्याचे देव आहेत, आरोग्याचे देव आहे. म्हणून या दिवशी केलेली छोटीशी सेवा संपूर्ण वर्षभर फळ देतात.
आणि हा सर्व उपाय सुद्धा रथसप्तमीच्या दिवशीच आपल्याला रांगोळीने शक्य असेल तर घराच्या दाराजवळ किंवा तुळशीजवळ सूर्याची गोल आकृती किंवा साधी फुलांची रांगोळी काढायची आहे. जसा इथे फोटोमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे सूर्यदेवांचा रथ आणि रांगोळी काढायची आहे आणि त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्या पूजेच्या समोरच आपल्याला धान्याची सुद्धा मांडणी करून त्याची पूजा करून ते एखाद्या गरजू व्यक्तीला दान म्हणून द्यायचे आहे. घरातल्या मंदिरासमोर सुद्धा पूजा मांडणी करू शकतो. सूर्यनारायणाचा फोटो असेल तर तो घ्या, नसतील तर रांगोळीने आपण तो रथ आणि सूर्याची आकृती काढून त्याचे पूजन करावे. अशी साधी सेवा या दिवशी करायची आहे आणि सूर्याला पाणी अर्पण करणं विसरू नका या दिवशी. या दिवशीपासून सलग 45 दिवस जर हा उपाय केला तर आपल्याला त्याचे फळ नक्कीच चांगले मिळणार आहे. आरोग्यामध्ये सुधारणा होणार आहे, आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होणार आहे, आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होणार आहे. नोकरी, व्यवसाय, नोकरीसाठी आपण जर प्रयत्न करत असतील तर त्यामधील अडथळे नक्कीच कमी होणार आहे. 45 दिवस नक्कीच सूर्यनारायणाच्या प्रकाशाने सर्वांच्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रकाश येणार आहे. तसंच तुमचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम राहिले असतील तर या दिवशी हा आखरी दिवस आहे. या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. लहान मुलाची लूट सुद्धा राहिली असेल, लहान मुलाची लूट करायची राहिली असेल तर या दिवशी लूट म्हणजेच बोरणान तुम्ही करू शकता. सुगड पूजा राहिली असेल, मकर संक्रांतीला सुगड पूजन केली नसेल तर या दिवशी सुगड पूजन नक्कीच करा. सुगडमध्ये धनधान्य भरून ती पूजायची आहे आणि ती एखाद्या गरजू व्यक्तीला दान म्हणून द्यायची आहे आणि अशी छोटीशी सेवा या दिवशी करायची आहे. तर ही सर्व सेवा करायला विसरू नका. सूर्यनारायणाचा प्रकाश सर्वांच्या जीवनामध्ये नक्कीच येणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.